मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल, तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. तर आपला आजचा मुद्दा असा आहे का, चार टाळकी घेऊन संसार करू करायला चांगला असतो की खूप सारी मंडळी ज्या संसारामध्ये म्हणजे सासरमध्ये असतात तो संसार करणे चांगला असतो. आणि आपला दुसरा मुद्दा आहे का आज आज मी बनवणार आहे कोथिंबीर वड्या. तर कोणाकोणाला कोथिंबीर वड्या आवडतात नक्की सांगा. तर आपण पहिल्या मुद्द्यावर बोलू. तर तुम्ही सांगा तुमच्या घरात किती माणसं आहेत आणि तर तुम्ही सांगा तुमच्या घरात किती माणसं आहेत आणि मी माझ्या घरात माझं सांगते. माझ्या घरामध्ये कमेंटमध्ये सांगा म्हणजे तुमच्या घरात किती माणसं आहे आणि तुम्ही तुमच्या फॅमिली, तुमची जर जॉईंट फॅमिली आहे म्हणजे त्याच्यामध्ये सासू सासरे, नणंद, एखादा दीर, त्याची पोरं, त्याची बायको, परत आपली पोरं, आपला नवरा, आपली बायको, हे सगळे फॅमिलीमधून मध्ये असतात. तेव्हा खरंच ती फॅमिली एवढी समजदार असते का कोणतेही निर्णय मिळून घेतात, कोणतेही खर्च असतात मिळून करतात, एक दुसऱ्यांना समजून घेतात, त्यांच्यामध्ये भांडणं वगैरे काहीच होत नाही. खरंच एक हॅ हॅप्पी फॅमिली असते का? तर याचा तुम्ही अनुभव सांगा तुमच्या घरात जर असेल तर. आणि एक सिंगल फॅमिली असते जी माझी असते, ज्याच्यामध्ये ना दीर नाही आहे, ज्याच्यामध्ये नणंद नाही आहे, ज्याच्यामध्ये सासू सासरे नाही आहे, अशी फॅमिली माझी फॅमिली आहे. तर मी माझ्या फॅमिलीबद्दल सांगते. तर मी असं ऐकलं आहे का जरी जॉईंट फॅमिली जरी सगळे सदस्य असेल तरी जेव्हा खर्चायचा मुद्दा येतो तेव्हा जो ज्याच्याकडे जास्त पैसे असतात, म्हणजे घरामध्ये एखादा मुलगा असतोच ना असा का तो सगळ्यांची पर्वा करतो, त्याच्याकडूनच तो खर्च जात असतो. हे खरं आहे का नाही आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरं मी सांगते आहे, आता माझं पकडा, माझं असं असतं, असं आहे माझ्या घराचा खर्च, सगळे खर्च जेवढे जेवढे मोठे निर्णय असतात माझा मिस्टर म्हणजे माझा नवराच घेतो. सारे खर्चाची लेनदेन असते तो माझा नवराच करतो. माझ्याकडं पण मला विचारतो का मी हे करू का, मी ते करणार आहे, म्हणजे हे असं करायचं आहे आपल्याला, तसं करायचं आहे. मला सगळे निर्णय माहीत असतात, म्हणजे काय होणार आहे हे आपलं पुढं. तर कधी कधी एखादं नसतं माहीत, पण त्या ते त्या सिच्युएशनला लपवलं असतं, पण ते मला नंतर कळतं. असं सुद्धा असतं माझ्या घरात. म्हणजे माझ्या घरातले सगळे निर्णय होतात ते मला विचारून होतात किंवा मला सांगितले जातात. जर मला विचारलं नाही तर मला सांगितलं जातं आपण असं असं करणार आहे, तर माझा इन्व्हॉल्वमेंट असतोच त्याच्यामध्ये. तर असं तुमच्या इथं पण असतं का? पण मी तर असं ऐकलं आहे काही काही मी तर असं ऐकले, काही काही फॅमिली असतात, सगळे असतात, पण जो मुलगा कमवतो, घर सगळे खर्च करतो, त्याला इज्जत नसते. म्हणजे आईचा भेदभाव असतो, लहान मुलात जास्त जीव असतो, लहान मुलांच्या पोरांमध्ये जास्त जीव असतो. म्हणजे असतं प्रत्येक घरात काही ना काही प्रॉब्लेम असतो. तर मला एवढं सांगायचं आहे, आपला संसार आपल्याला करायचा असतो. नाही आपल्याला भाऊ कामाला येणार आहे, नाही आपल्याला बहीण कामाला येणार आहे, नाही आपल्याला सासरचे दीर नणंद, म्हणजे टायमाला कोणच कामाला येत नाही. टायमाला आपल्यालाच आपलं आपल्यालाच आपलं निस्तारायचं असतं. जर आपण कशात अडकलो, एखाद्या प्रॉब्लेममध्ये अडकलो, तर आपल्याला ती लोकं सपोर्ट करणार नाही. ते म्हणणार तुम्ही केले, तुम्ही भरा ना, तुम्ही तुमचं बघा. म्हणजे ते त्यांचं बघणार, तुम्ही तुमचं बघणार. मग ह्या जॉईंट फॅमिलीचं महत्त्व काय आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. आणि मग माझ्यासारखं फॅमिली बरी आहे ना, का सगळं काही करायचं एकट्याने, मरायचं आहे तर एकट्यानेच, पण हा कोणावर अवलंबून राहायचं नाही. असं छोटी फॅमिली म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये असतं असं का मला कोणाकडून अपेक्षा नसते का हे माझ्यासाठी हे करेल, कारण लोकं नाही मदत करत. मग आपणच आपल्या अपेक्षा कमी ठेवा, आपण आपले पैसे याच्यानुसार खर्च करा. म्हणजे आपण हात न काय म्हणतात, आपलं अंथरूण पाहून पाव पसरलेले चांगले असतात असं मला तरी वाटतं. तर आजचा विषय आहे हाच. आणि आपल्याला कोथिंबिरीच्या वड्या करायच्या, तर मी आता त्या वड्या करणार आहे. तर भेटू थोड्या वेळाने.